सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे courses, computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेली संस्था म्हणजेच ग्राहक पंचायत. या संस्थेच्या सावंतवाडी तालुकाध्यक्षपदी अमोल केसरकर यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली. सावंतवाडी येथील बैठकीत ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट समीर वंजारी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक रुपेश पाटील, सहसंघटक प्रमोद मोहिते, जिल्हा संघटक विष्णुप्रसाद दळवी, सुकन्या टोपले, स्वप्नील लातिये, प्रताप सावंत, देवेंद्र नाईक, दत्ताराम नाईक, विनायक गवस, साबाजी परब आदी उपस्थित होते. यावेळी आपल्यावर टाकलेली जबाबदारी आपण अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं पार पाडेल, तसेच लवकरात लवकर तालुका संघटनेच्या दृष्टीनं संघटनात्मक बांधणी करून ग्राहकांच्या सेवेसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू, असं आश्वासन नवनियुक्त तालुकाध्यक्ष केसरकर यांनी दिलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.